आता आपण पुन्हा घेऊन आलो हे काठपदर साड्यांचं सुंदर असं कलेक्शन. एकदम काठपदरमध्ये सुंदर साड्या आहेत. क्वालिटी एकदम छान सॉफ्ट आहे. प्रत्येकाला गोल्डन बॉर्डर आहे, एकदम छान आहे. गोल्डन प्रिंट आहे व्यवस्थित, त्यामुळे साडी अधिक खुलून दिसते. एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये आहे. अं, ह्यातली कुठलीही साडी घ्या, तीनशे रुपयाला आहे. ह्या सगळ्या साड्या तीनशे रुपयाला आहेत. हे भरपूर कलर चार्ट आहे. त्याचबरोबर थोडंसं एक अं, हे चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. ह्या साड्या बघा, गोल्डन अशी मोठी बॉर्डर येते. त्याचबरोबर वर्क छान आहे, चांगली हेवीमध्ये आहे साडी ही. ही साडी प्राईस आहे साडेतीनशे रुपये. कुठलीही साडी घ्या, तीनशे पन्नास रुपये. लिमिटेड स्टॉक आहे. एकदम सुंदर कलर चार्ट आहे. फोटो पहा साड्यांचे, एकदम छान आहेत, एकदम डिसेंट आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. ह्या सगळ्या काठपदर साड्या तीनशे रुपयाच्या आहेत. एकदम सुंदर व आकर्षक डिझाईन, कलर चार्ट आहे. राणी कलर आहे, त्याचबरोबर वाईन कलर आहे. कलर चार्ट एकदम सुंदर आहे. त्याचबरोबर गोल्डन बॉर्डर आहे. आतमध्ये पण सुंदर अशा गोल्डनच्या बुट्ट्या आलेल्या आहेत. एकदम कलर चार्ट एकदम सुंदर आहे. त्याचबरोबर अ, यापेक्षा अजून थोड्याशा वेगवेगळ्या फॅन्सी पण साड्या आहेत. या साड्या पहा, ह्या साड्या चारशे रुपयाला आहेत. क्वालिटी चांगली हेवीमध्ये आहे, वेटमध्ये आहेत. ह्या साड्या एकदम चांगल्या आहेत. अ, प्रत्येक अ, साडीवर असं गोल्डन चे काठ आहेत. सुंदर असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे सगळे मिळण्याचे ठिकाण Fashion World, राजे उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. धन्यवाद.